नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नाश्त्यासाठी झटपट तयार होणारे गव्हाच्या पिठाचे मस्त असे पौष्टिक धिरड्याची रेसिपी पाहणार आहोत. रोज रोज जर चपात्या लाटायचा कंटाळा आला ना तर हे जे धिरडे आहे ना हे नक्की ट्राय करून पहा. बनवायलाही सोपे आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. हे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे मुलांना आपल्याला वेगळी काही भाजी किंवा चपातीसुद्धा द्यावी लागणार नाही. चला तर मग वेळ न घालवता कसे बनवायचे हे गव्हाच्या पिठाचे धिरडे ते पाहूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर हे धिरडे बनवण्यासाठी जास्त काही भांड्यांचा पसारासुद्धा होत नाही. एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. घरातल्या कुठल्याही वाटीने किंवा मेजरिंग कपाने मोजून एक कपभर किंवा एक वाटीभर आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ छान स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि मस्त असं सरसरीत हे जे मिश्रण आहे हे तयार करायचं आहे. यामध्ये आपल्याला कुठलाही वेगळा इनो, सोडा किंवा दहीसुद्धा वापरण्याची आवश्यकता नाही. फक्त ज्याप्रमाणे आपण घावणे किंवा ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवतो ना अगदी तसंच हे मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे आणि तसेच हे धिरडेसुद्धा आपल्याला बनवायचे आहे. तर हे पहा, अगदी सरसरीत हे मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे. आता माझ्याकडे वेळ आहे त्यामुळे हे मी पाच मिनिटांसाठी रेस्ट होण्यासाठी ठेवत आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल ना लगेचही बनवायला घेतले तरीही चालेल. आता हे जे धिरडे आहे ना तुम्हाला अगदीच प्लेन हवे असेल ना तर तुम्ही प्लेन पिठाचे सुद्धा फक्त मीठ टाकायचं आणि धिरडे बनवू शकता. परंतु पौष्टिक होण्यासाठी यामध्ये मी कांदा, बीट, गाजर, किसलेला बटाटा, टोमॅटो आणि कोबी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा घालू शकता किंवा पालेभाज्या वापरून बनवायचं असेल ना तर पालेभाज्या वापरूनसुद्धा हे जे धिरडे आहे तुम्ही बनवू शकता. तर इथे पॅनमध्ये दोन चमचेभर तेल, त्यामध्ये जिरं, मोहरी, थोडीशी बारीक कापलेली हिरवी मिरची. आता लहान मुलांना टिफिनमध्ये जर देणार असेल ना तर हिरवी मिरची तर तुम्ही स्किप करू शकता किंवा हिरवी मिरचीचं जे प्रमाण आहे थोडंसं कमी ठेवू शकता. त्यानंतर सर्वात अगोदर जो कांदा आहे ना तो परतवून घेऊया. हलकासा मऊ झाला की त्यानंतर आपल्याला ह्या भाज्या घालायच्या आहे. आता ह्या भाज्या पण आपल्याला जास्त काही शिजवायच्या नाही, तर हलक्याशा मऊ होईपर्यंत आपल्याला ह्या ज्या भाज्या आहे ना त्या शिजवून घ्यायच्या आहे. आता ह्या ज्या भाज्या आहे ना आपण मस्त अशा फोडणी देऊन त्यानंतर तयार केलेल्या मिश्रणामध्ये टाकणार आहोत किंवा तुम्ही मस्त अशा बारीक कट करून डायरेक्टसुद्धा मिश्रणामध्ये वापरले ना तरीही चालतील, काहीच हरकत नाही. तर काही मिनिटांसाठी यांना छान असं शिजवून घेऊया. तर भाज्या आपल्याला जास्त काही शिजवायच्या नाही, फक्त थोड्याशा मऊ होईपर्यंत शिजवायच्या आहे. तर भाज्या आपल्या रेडी झालेल्या आहे शिजून. आता आपलं जे मिश्रण आहे रेस्ट होण्यासाठी ठेवलेलं होतं ते एकदा चेक करून पाहूया.
रवासुद्धा आपण ह्यामध्ये टाकलेला आहे ना तो सुद्धा छान व्यवस्थित भिजला गेलेला आहे आणि ज्या भाज्या आहे ना त्या आपल्याला ह्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायच्या आहे. भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेऊया. यात तुम्ही मस्त अशी बारीक पालक कट करून घालू शकता, मेथी कट करून घालू शकता किंवा कुठलीही पालेभाजी तुम्हाला आवडत असेल ना तीसुद्धा छान अशी व्यवस्थित बारीक कट करायची आणि ह्या मिश्रणामध्ये टाकायची आहे. घरातलेच बेसिक काही साधे मसाले आपण टाकून घेऊया. त्यात पाव चमचा हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा धने जिरे पावडर. या व्यतिरिक्त मी जास्त काही मसाले यामध्ये वापरलेले नाही. चवीप्रमाणे मीठही टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे. आता रवा टाकल्यामुळे हे जे मिश्रण आहे ना थोडंसं घट्ट झाल्यासारखं मला वाटत आहे, कारण जास्त घट्ट जे मिश्रण आपलं तयार झालं ना त्याचे धिरडे जास्त जाडसर होतात, व्यवस्थित येत नाही. त्यामुळे मिश्रणसुद्धा आपल्याला जास्त घट्ट ठेवायचं नाही, तर मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे मिश्रण ठेवायचं आहे. अजून पाव वाटी मी पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. आता ह्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी अशी झालेली आहे. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत मला बरोबर साडेतीन वाटी पाणी हे मिश्रण भिजवण्यासाठी लागलेलं आहे. तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. आता हे जे धिरडे आहे ना बनवण्यासाठी अजून एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला इथे सांगायची आहे. हे जे धिरडे आहे ना हे आपल्याला नॉनस्टिक पॅनवरतीच करायचे आहे, कारण साध्या तव्यावरती किंवा इतर कुठल्याही तव्यावरती जर बनवले ना तर हे चिकटतात, कारण गव्हाचं जे पीठ असतं ना जास्त चिकट असतं. त्यामुळे हे जे धिरडे आहे ना फक्त नॉनस्टिक पॅनवरती किंवा बिडाच्या तव्यावरतीच निघतात. तर ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण बरेच जण हे जे धिरडे आहे ना आपल्या रोजच्या चपातीच्या तव्यावरती बनवतात आणि धिरडे जे आहे हे चिकटतात. तर त्यामुळे असं न करता आपल्याकडे नॉनस्टिक पॅन असेल ना त्यावरतीच आपल्याला हे धिरडे आहे ना ते बनवून घ्यायचे आहे. आणि अजून एक महत्त्वाची टीप मला तुम्हाला इथे सांगायची आहे. हे जे धिरडे आहे ना बनवत असताना जर हे जे पीठ आहे ना जास्त पातळ झालं किंवा अगदी चिकट चिकट झाल्यासारखं वाटलं तर यामध्ये तुम्ही दोन चमचे आपलं बेसन पीठ ॲड करू शकता किंवा तांदळाचं पीठ ॲड करू शकता आणि याचे मस्त असे धिरडे बनवू शकता. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कारण बऱ्याचदा नुसतेच गव्हाच्या पिठाचे धिरडे येत नाही, तर त्यामध्ये थोडंसं बाइंडिंग म्हणून तुम्ही इथे दोन चमचेभर बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ किंवा इतर कुठलंही पीठ यामध्ये तुम्ही टाकू शकता आणि हे धिरडे बनवू शकता, किंवा रव्याचं प्रमाण थोडंफार वाढवून हे धिरडे तुम्ही बनवू शकता. तर मस्त असे हे जे धिरडे आहे ना आपले तयार होत आहे, तुम्हाला दिसत असेल अगदी मस्त असे. तुम्हाला जर पातळ किंवा कुरकुरीत हवे असेल ना तर थोडंसं जे पीठ आहे ना थोडं पातळ ठेवायचं आणि मस्त असे कुरकुरीत धिरडे तुम्ही बनवू शकता. तर पॅनला छान असं सारखं सारखं तेल लावायची सुद्धा गरज नाही. कुठल्याही नॉनस्टिक पॅनवरती धिरडे जर बनवायचे असेल ना तुम्हाला तर कमीत कमी तेलाचा वापर करून आपल्याला हे जे धिरडे आहे हे आपल्याला बनवायचे आहे. जास्त तेलाचा वापर केला तरीही धिरडे व्यवस्थित निघत नाही, तर ही सुद्धा अगदी महत्त्वाची बाब आहे, ही सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. तर काही मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आणि झाकण काढल्या काढल्या लगेचच हे धिरडे आपल्याला पलटवायचे नाही, तर काही मिनिटांसाठी तशीच त्याची वाफ जाऊ द्यायची आणि त्यानंतर हे धिरडे पलटवून काढायचे आहे. तर हे पहा अगदी छान अशी जाळीदार आपले हे गव्हाच्या पिठाचे धिरडे या ठिकाणी तयार झालेले आहे. कुठेही जास्त तेलाचा वापर केलेला नाही किंवा अजिबात जास्त काही मेहनत नाही किंवा जास्त काही भांड्यांचा पसारासुद्धा होत नाही.
तर आता राहिलेले जे धिरडे आहे ना ते सेम पद्धतीने या ठिकाणी बनवून घेतलेले आहे. आता या धिरड्यांना जाळी छान पडावी म्हणून एक खास महत्त्वाची टीप मी तुम्हाला इथे सांगते. कुठल्याही धिरड्यांना जाळी छान पडावी ना यासाठी सुरुवातीला काय करायचं, जो पॅन किंवा जो तवा असेल ना तो पूर्णपणे कडकडीत गरम करायचा. गॅसही मोठाच ठेवायचा आहे, मिश्रण पसरवून द्यायचं आणि त्यानंतर गॅस मध्यम करायचा आणि झाकण ठेवायचं. काही मिनटं त्याला छान अशी वाफ बसू द्यायची आणि झाकण काढल्याच्या नंतर पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची. त्यानंतर आपल्या धिरड्यांना किंवा जर तुम्ही घावणे बनवणार असाल ना तर त्याला छान अशी जाळी पडते. तर ही जी ट्रिक आहे ना ही वापरून नक्की तुम्ही धिरडे किंवा घावणे नक्की ट्राय करून पहा आणि तुमच्याही धिरड्यांना आणि घावण्यांना जाळी पडली की नाही ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. सर्व जे धिरडे आहे ते माझे बनवून झालेले आहे. आता जेवढे मी साहित्य घेतलेलं होतं ना त्यामध्ये बरोबर चार ते पाच जणांचा नाश्ता जो आहे ना आरामात तयार होतो. तर मस्त असे धिरडे तयार झालेले आहे, रंगही अगदी छान आलेला आहे. हे अगदी दिवसभर जरी ठेवले ना तरीही मऊ लुसलुशीत राहतात, कुठेही अजिबात कडक होत नाही किंवा चिवट होत नाही. तर हे पहा, मस्त आपले गव्हाच्या पिठाचे धिरडे या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेले आहे. हे तुम्ही असेचही खाऊ शकता किंवा दह्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत खाऊ शकता. अतिशय भारी, अतिशय भन्नाट लागतात. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल ना तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते सुद्धा कळवायला मला अजिबात विसरू नका. आता रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ना ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.